या ठिकाणी मला आवर्जून सांगायचंय, परवा दिवशी मागच्या दोन आठवड्यापूर्वी कॅबिनेटला एक विषय आला. जसं मराठा विद्यार्थ्यांसाठी सारथी आहे, ओबीसी विद्यार्थ्यांसाठी महाज्योती ही संस्था आहे, सामाजिक न्यायाच्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी बार्टी ही संस्था आहे, तशी मुस्लिम समाजासाठी मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांना शिकता यावं म्हणून A R T I R T नावाची एक संस्था मौलाना अब्दुल कलाम आझाद यांच्या नावाने एक संस्था उघडावी, तिला तीनशे साडेतीनशे कोटी वर्षाला निधी द्यावा, जेणेकरून अल्पसंख्याक समाजातील मुलं शिकतील, असा प्रस्ताव प्रशासनाने दिला. कॅबिनेटने काय केलं? तो प्रस्ताव बासनात बांधून गुंडाळून ठेवला. कॅबिनेटला प्रश्न विचारला तेव्हा कॅबिनेट म्हणले लई योजना आहेत, नवीन संस्थेची गरज काय? मला तुम्ही सांगा, कुठल्या योजना तुमच्या घरापर्यंत आजपर्यंत सरकारने आणल्या? या राज्यातल्या अल्पसंख्याक समाजाला शिकण्याचा अधिकार नाही का? या राज्यामध्ये एखादा मुलगा जर पीएचडी करण्याचं स्वप्न बघत असेल तर गेल्या वर्षीपर्यंत त्या मुलाला स्कॉलरशिप आम्ही देत होतो. सरकार बदललं, सरकारने बदलल्या बदलल्या काय केलं? पीएचडी ची स्कॉलरशिप बंद केली. आदरणीय साहेबांनी प्रश्न विचारला विधानसभेमध्ये की पीएचडीच्या मुलांना स्कॉलरशिप का बंद केली? राज्याचे अर्थमंत्री सांगतात पीएचडी करून पोरं काय दिवे लावणार आहेत का? दुर्दैव आहे, असे राज्यकर्ते आम्ही सरकारमध्ये बसवले.